आवक कमी, दरात तेजी, ग्राहकांच्या खिशाला बसणार फटका, भाजीपाल्यांचे दर 40 टक्क्यांवर. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या APMC भाजीपाला मार्केटमध्ये भाजीपाल्यांची आवक प्रचंड प्रमाणात कमी होत असल्याने भाज्यांच्या दरात वाढ झालेली पाहायला मिळत आहे. आवक कमी आणि दरात तेजी होत असल्यामुळे ग्राहकांच्या खिशाला फटका बसणार आहे. भाजीपाल्यांचे दर 40 टक्क्यांवर गेल्याचे चित्र सध्या पाहायला मिळते. जून महिना सुरू होताच पावसाच्या सरी बरसायला सुरुवात झाली असून मार्केटमध्ये भाजीपाल्याच्या गाड्यांची होणारी आवक कमी होऊ लागली आहे. भाजीपाल्याच्या दरात 40% वाढ झाली आहे. येणाऱ्या काळामध्ये देखील ही वाढ अशीच होणार असल्याचे व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान, महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.